नमस्कार, जय ऑनलाईन एज्युकेशन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरीची रानवेडी ही कविता पाहणार आहोत. चला मग. पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया, अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगराव भाळली. रान गवाताची फुलं, तिच्या कानामंदी डोल, अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर. आहो टणटणी फुलली, तिच्या नाकामंदी फुली, अन बुरांडीची फुलं तीन केसात माळली. पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया, अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगराव भाळली. पोर माळाव खेळली, अन वारसंग बोलली, वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला. पान सावरीच बोंड, खाल्लं लाल झालं तोंड, अहो हसता हसता मऊ गवतात लोळली. पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया, अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगराव भाळली. गाई दांडाच्या वाटान चाली अंगत नेटान, डोल ढगांचा बाजला, नाच मोराचा पाहिला. आली पाऊस पहाळी, तवा गडदिक पळाली, पावसान भिजवली तरी उन्हात वाळली. पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया, अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगराव भाळली.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.